जय शिवराय. मागील भागात आपण दिवाड बेटावरील परकीय आक्रमणाने उद्ध्वस्त केलेले कदंब व गोव्याचे राजदैवत श्री सप्तकोटेश्वर मंदिर व त्यात असलेल्या शिवलिंगाचे केलेली दशा व त्यानंतर ते कशा प्रकारे दिवाड बेटावरून डिचोली येथील भातग्राम हिंदळे सध्याचे नार्वे येथे कसे आले हे आपण पाहिले. आता आपण डिचोली नार्वेतील छत्रपती शिवाजी महाराजांनी जीर्णो जीर्णोद्धार केलेले श्री सप्तकोटेश्वर मंदिराचे दर्शन घेऊया. दिवाड बेटावर असलेली ही पुष्करणी म्हणजेच कोटीतीर्थ. ही पुष्करणी एका अखंड जाब्या लाल चिऱ्यात खडकात खोदून बनवलेली आहे. अकरा व बाराव्या शतकातील येथील सत्ताधीश असणारे कदंबा राजसत्तेने आपले कुलदैवत असलेले महादेव शंकरासाठी म्हणजेच सप्तकोटेसाठी हे कोटीतीर्थ बांधले. अतिशय सुंदर असे हे कोटीतीर्थ कोरीव काम बघून मन प्रसन्न होते. पुष्करणीच्या भिंतीवर असणाऱ्या असंख्य देवकोष्ठात एकेकाळी देवांच्या मूर्ती असतील, पण बहमनी व पोर्तुगीजाने त्या उद्ध्वस्त केल्या. याच पुष्करणीच्या परिसरात सप्तकोटेश्वराचे मूळ मंदिर होते, पण ते उद्ध्वस्त करून टाकले किंवा त्याचे चर्चमध्ये रूपांतर करून केले असावे. सध्या हेच कोटीतीर्थ येथे सप्तकोटेश्वर मंदिर असल्याची साक्ष देत आहे, कारण बहुतेक शिवमंदिराच्या समोर एक तरी पुष्करणी असतेच असते. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याचा महसूल वाढवण्यासाठी कोकण व कोकण किनारपट्टीचे महत्त्व ओळखले होते. त्याचप्रमाणे गोव्यातील पोर्तुगीजांचे गोव्यातील जनतेवर चाललेले लूटमार, अमानुष धार्मिक छळवणूक व धर्मांतर हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या कानावर पडले होते. म्हणून नोव्हेंबर सोळाशे सदुसष्टच्या आसपास जुलमी लुटारू पोर्तुगीजाविरुद्ध धार्मिक व राजकीय विजयाची मोहीम छत्रपती शिवाजी महाराजांनी हाती घेतली होती. कुडाळपासून ते डिचोली प्रांत छत्रपती शिवाजी महाराजांनी जिंकला व तो स्वराज्यात सामील करून घेतला होता.
या मोहिमेसाठी छत्रपती शिवाजी महाराज आपल्या स्वराज्याच्या हद्दीतील डिचोली या भागात नोव्हेंबर सोळाशे सदुस सदुसष्टच्या आसपास दाखल झाले. डिचोली येथील एक ते दोन महिन्याच्या मुक्कामात छत्रपती शिवाजी महाराजांनी पोर्तुगीजांची येथे केलेल्या धार्मिक अत्याचाराची कल्पना आली होती. पोर्तुगीजांना कायमचा जरब बसवावा हे महाराजांनी ठरवले. त्यासाठी महाराजांनी आपले काही गुप्तहेर पोर्तुगीजांच्या प्रांतात घुसून गुप्तहेर ही माहिती सुरू करून घेतली. महाराज स्वराज्यात परतले. मोहिमेचे सर्व तयारी झाल्यावर परत पुढील वर्षी म्हणजेच नोव्हेंबर सोळाशे अडुस अडुसष्टमध्ये शिवाजी महाराज गोव्यात डिचोली भातग्राम पूर्वी हिंदळे म्हणजेच आत्ताचे हे नार्वे गाव येथे आले व त्यांनी सप्तकोटेश्वरच्या मंदिराची दशा पाहून शके पंधराशे नव्वद कार्तिक कृष्ण पंचमी म्हणजेच तेरा नोव्हेंबर सोळाशे अडुसष्ट रोजी जीर्णोद्धार करून संकल्प केला आणि श्री सप्तकोटेश्वर मंदिराच्या पहिला चिरा बसून संकल्प पूर्ण केला. त्या प्रसंगाची साक्ष देणारा शिलालेख मंदिराच्या सभामंडपाच्या प्रवेशद्वारावर बसविलेला आज देखील आपणास पाहावयास मिळतो. पोर्तुगीजांनी हे मंदिर हट्टाने पाडले होते. महाराजांनी हे त्यांच्या छाताडावर बसून जीर्णोद्धार करून पुन्हा बांधले. पुरातन कथामध्ये असे सांगितले जाते की प्राचीन सप्तकोटेश्वर मंदिर सह्या पर्वत रांगेतून उगम पावणाऱ्या पंचनद्याचे जेथे मिलन होते या ठिकाणी वसलेले आहे. या ठिकाणी शिवाला प्रसन्न करण्यासाठी सात कोटी ऋषींनी सात कोटी वर्ष उग्र तपस्या केली. तपस्या करून शिवाला प्रसन्न करून घेतले व येथेच राहण्याची विनंती केली. हे स्थळ म्हणजे श्री सप्तकोटेश्वर. श्री सप्तकोटेश्वराचे हे मंदिर अतिशय रमणीय, शांत व स्वच्छ परिसरात वसलेले आहे. चौबाजूने डोंगरांनी व नारळांनी आणि सुपारीच्या झाडांनी वेढलेले अतिशय सुंदर असे हे मंदिर व त्या सौंदर्यात भर घालणारी पुष्करणी पाहून मन अगदी प्रसन्न होते. गोव्यातील बहुतेक मंदिराच्या समोर असलेल्या शैलीनुसार एक भली मोठी सुंदर दीपमाळ देखील आपणास येथे पाहावयास मिळते.
मंदिराच्या प्रवेशद्वारात आत पाऊल ठेवताच उजव्या बाजूला श्री छत्रपती शिवाजी महाराजांचे दर्शन होते, तर सभामंडपाच्या प्रवेशद्वारावर मंदिराचा जीर्णोद्धाराचा शिवाज्ञेचा शिलालेख आपल्या दृष्टीत पडतो. आतापर्यंत आपण बहुतेक शिवमंदिरातील शिवलिंग हे पाषाणात घडलेले पाहिले असेल, पण हे श्री सप्तकोटेश्वराचे शिवलिंग सोनं, रूप, तांब, लोखंड, कत्तील, शिशे आणि कांस्य अशा सप्तधातू धातूपासून च्या रसाने बनलेले आहे. अतिशय सुरेख असे हे शिवलिंग आहे. मंदिराच्या गर्भगृहाच्या उंबरठ्यावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या उजव्या हाताचा पंजा व उजव्या पायाचा ठसा आपणास येथे पाहावयास मिळतो. मंदिराच्या भिंतीवर खांबावर असलेल्या या सुंदर कोरीव कामाला कावी कला असे म्हटले जाते. चुन्याचा मुलामा असलेल्या भिंतीवर कोरीव काम करून त्यातला चुना काढून त्यात एक विशेष प्रकारची माती म्हणजेच काव मातीचे मिश्रण व पाने, फुले, गारगोटी यातील नैसर्गिक रंगगोटीद्वारे भरले जाते, तेव्हाच त्याला सुंदर नक्षीकामाचा उठाव दिसून येतो. अशी कला आपणास गोवा, महाराष्ट्र, कर्नाटक या समुद्र किनारपट्टीवर असलेल्या मंदिरात बहुतेक पाहावयास मिळते. गर्भगृहाच्या मागील बाजूस अखंड जांभ्या दगडातील ही भिंत असून या भिंतीच्या एका बाजूला मंदिराच्या गर्भगृहाच्या वरती जाण्यासाठी दीड फुटाच्या आसपास रुंदीच्या पायऱ्या कोरून भुयारी मार्ग तयार केला आहे. हा भुयारी मार्ग गर्भगृहाच्या घुमटावर जातो, म्हणजेच घुमटाशी ताळमेळ साधत जाणारा हा भुयारी मार्ग दृष्टीत पडल्या कारणानेच येथे प्राचीन काळापासून गुंफा होते हे सिद्ध होते. कदाचित याच गुफेत प्रथम श्री सप्तकोटेश्वराचे लिंग आणून ठेवले असावे, म्हणूनच प्राचीन अशी पूर्णपणे दगडामध्ये कोरलेली ही गर्भगृहाच्या पाठीमागे असलेली भिंत साफ करून पारदर्शक काचे बंदेश करून तिची पूर्ण माहिती लावण्यात आलेली आहे व ती जतन संवर्धन करण्यात आलेली आहे.
या मंदिराच्या परिसरात आजूबाजूला अनेक ब्राह्मणी लेटराईट म्हणजेच जांभ्या दगडाचे बांधकाम आपले मन विचलित करून घेते. कदाचित या दगडी गुहेत जैन मठ होता याचे अवशेष आजही दिसतात. छत्रपती शिवाजी महाराजांनी जेव्हा या मंदिराचा जीर्णोद्धार केला त्याचवेळी सुंदर अशी ही पुष्करणी देखील बांधण्यात आली व तिच्या आजूबाजूला छान नारळाच्या, सुपारीच्या, आंब्याच्या बागेची देखील निर्मिती केली गेली. बाराही महिने स्वच्छ व गार पाणी या पुष्करणीत आपणास पाहावयास मिळते. जर आपणास माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या कौतुकाची एक थाप म्हणजे एक नवीन ऊर्जा माझ्यासाठी. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.